नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, नागपूर साऊथच्या अजनी परिसरातील गुलमोहर कॉलनी जवळील एका सामान्य सकाळचा स्वप्नांचा मेळ, त्यात अचानक एक खळबळजनक क्षण. उंबरठ्यावर उभा राहताच वेळ थांबून गेली. स्वतःच्या हुशारीवर विश्वास असलेल्या एंजलच्या मनात परिचारिका किंवा पॅरामेडिकलचे शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे स्वप्न होते. मात्र एकतर्फी प्रेमात आंधळ्या झालेल्या अल्पवयीन नराधमाने तिच्यासोबत तिच्या कुटुंबियांच्या स्वप्नांची रांगोळी केली. अतिशय हलाखीची परिस्थिती असूनदेखील स्वतःच्या हुशारीवर विश्वास असलेल्या एंजलच्या मनात परिचारिका किंवा पॅरामेडिकलचे शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे स्वप्न होते. मात्र एकतर्फी प्रेमात आंधळ्या झालेल्या अल्पवयीन नराधमाने तिच्यासोबत तिच्या कुटुंबियांच्या स्वप्नांची राखरांगोळी केली. एंजलने आरोपीच्या डोळ्यातील रक्ताळलेला विखार अगोदरच ओळखला होता आणि त्यामुळेच घरच्यांना माहिती दिली होती. मात्र बेसावध क्षणी तिला भर रस्त्यावर गाठत त्याने तिची हत्या केली. या घटनेमुळे 11 मार्च 2011 रोजी नंदनवनमध्ये झालेल्या मोनिका किरणापुरे हत्याकांडाच्या कटू स्मृती जाग्या झाल्या आहेत. एंजल जॉन या दहावीतील विद्यार्थिनीची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट होती. कौशल्यायन नगरमधील एका लहानशा घरात ती आई, भाऊ, आजी, आजोबांसोबत राहत होती. तिचे वडील अनेक अनेक वर्षांपासून वेगळे राहतात व तिचा सांभाळ तिच्या आईची आई, तिच्या आईची आई, वडीलच करत होते. अल्पवयीन आरोपीसोबत तिची ओळख होती व त्याने तिच्यावर प्रेमाचे जाळे टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याच्या वाईट संगत व विक्षिप्त स्वभावामुळे एंजलने 2 महिन्याअगोदरच संपर्क तोडला होता.
यावरूनच आरोपी संतापला होता. तो सातत्याने तिचा पाठलाग करायचा व शाळेजवळ तिला थांबवून बोलण्याचा आग्रह करायचा. त्याच्या नजरेतील विखार तिच्या लक्षात आला होता व तिने कुटुंबीय व मैत्रिणींना याची कल्पना दिली होती. एंजलच्या हत्येमुळे 14.5 वर्षांपूर्वी नागपूरसह देशाला हादरविणाऱ्या मोनिका किरणापुरे हत्याकांडाच्या कटू स्मृती जाग्या झाल्या. 11 मार्च 2011 रोजी नंदनवन पोलीस ठाण्यात हद्दीतील दर्शन कॉलनी ते श्रीनगर दरम्यान रस्त्यावर कुणाल जयस्वाल या आरोपीने सुपारी देत मोनिका किरणापुरे या अभियांत्रिकीच्या विद्यार्थिनीला भर रस्त्यावर संपविले होते. कुणालला त्याच्या प्रेयसीची हत्या करायची होती, मात्र मारेकऱ्यांनी मोनिकाला संपवले होते. एंजलच्या कुटुंबीयांनी तक्रार केल्यानंतरदेखील आरोपी अल्पवयीन मुलगा सातत्याने तिचा पाठलाग करीतच होता. त्यामुळेच शाळेत येणे-जाणे करताना एंजलबरोबर तिची आई किंवा आजी सोबत राहायची. शुक्रवारी सकाळी तिच्या आईने तिला शाळेत सोडले, मात्र दुपारी तिला घ्यायला जाणे कुणालाही जमले नाही. त्यानंतर काही क्षणातच जे व्हायचं नव्हतं ते झाले. तिच्या आई, आजीचा आक्रोश उपस्थितांचे हृदय पिळवटून टाकणारा होता. मी सोबत गेली असती तर माझ्या काळजाचा तुकडा वाचला असता, असाच आक्रोश आजीकडून सुरू होता. तर तिचे आजोबा आजीची प्रकृती खालावू नये यासाठी त्या परिस्थितीत देखील धडपड करताना दिसून आले. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.